Jagnyache Deva लाभो ऐसे बळ दुर्गुणांचा वळ पाहवेना. सद्गुणांची देवा वाढो ऐसी कळ मरणाची झळ साहवेना. Jagnyache Deva लाभो ऐसे बळ दुर्गुणांचा वळ पाहवेना. तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढवी सरळ विषाचे करळ टाकवेना. Jagnyache Deva लाभो ऐसे बळ दुर्गुणांचा वळ पाहवेना. ऐसे लाभो भान देगा देवा ज्ञान चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल अमृताचा देह भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत वाढो तुझा संग जीवनाचा रंग पाहू देगा. विठ्ठल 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 विठ्ठल.